दक्षिण सोलापूरमध्ये सरासरी 58% मतदान. दुपारनंतर टक्केवारी वाढली. निकालाची उत्कंठा मात्र शिगेला. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदान केंद्रावर किरकोळ बाचाबाचीसारख्या घटना वगळता शांततेत मतदान पार पडले. ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर दुपारनंतर महिला मतदारांची गर्दी अधिक दिसून आली. सीना भीमा खोऱ्यात मतदारांनी चुरशीने मतदान केल्याने निकालाची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. भाजपाचे सुभाष देशमुख, ठाकरे गट शिवसेनेचे अमर पाटील, सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी, वंचितचे संतोष पवार आणि मनसेचे महादेव कोगनुरे यांच्यामध्ये लढत दिसून आली. संपूर्ण मतदारसंघातील एकाही मतदान केंद्रावर कुठेही अनुचित प्रकार किंवा मतदान यंत्रात बिघाड न झाल्याने मतदान शांततेत पार पडले. एकूण 59% पुरुष तर 57% महिलांचे सरासरी मतदान झाले. सोलापूर दक्षिण या मतदारसंघात 3,82,754 मतदार असून पुरुष मतदार 1,95,751 तर महिला मतदार 1,86,964 मतदारांपैकी 2,23,342 मतदारांनी मतदान केले. त्यापैकी 1,15,641 पुरुष मतदारांनी तर 1,07,691 महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या मतदारसंघातील निवडणुकीत बहुरंगी लढत रंगली होती. भाजपाचे आमदार सुभाष देशमुख, ठाकरे गट शिवसेनेचे अमर पाटील, अपक्ष धर्मराज काडादी, वंचितचे संतोष पवार, मनसेचे महादेव कोगनुरे, प्रहारचे बाबा मिस्त्री आणि परिवर्तन आघाडीचे युवराज राठोड यांच्यामध्ये लढत रंगली होती. मतदारसंघातील प्राबल्य असलेल्या लिंगायत समाजामधून 7 उमेदवार असल्याने मतदानाविषयी वेगवेगळे अंदाज बांधण्यात येत होते. मात्र मतदारांकडून चुरस असणाऱ्या उमेदवारांनाच मतदान केल्याने निकालाविषयी तर्कवितर्क लढवले जात आहेत. यावेळी ठाकरे गट शिवसेनेचे अमर पाटील, माजी आमदार रतिकांत पाटील, माजी आमदार रविकांत पाटील, बाजार समितीचे माजी संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर, अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी, समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, दूध संघाचे संचालक सुरेश असापुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, मनसेचे महादेव कोगनुरे, वंचितचे संतोष पवार, अपक्ष उमेदवार सोमेश वैद्य व परिवर्तनचे युवराज राठोड आदींनी मतदान केंद्रांना भेट देऊन पाहणी करत मतदानाची माहिती घेत होते. सकाळी कामाला गेलेले पुरुष आणि शेतमजूर महिला दुपारी परतल्यानंतर मतदान केंद्रावर गर्दी झाल्याचे दिसून आले. यामुळेच मतदानाची सरासरी टक्केवारी वाढली. दक्षिणमध्ये दुपारी 4 वाजेपर्यंत 41% तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 52% मतदान झाले. संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत मतदान चालू होते. भाजप, सेना, वंचित आणि अपक्ष उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना जीप, दुचाकी यासह अन्य वाहनांमधून मतदारांना मतदान केंद्रावर आणत होते. दक्षिणमध्ये 58.35% मतदान झाल्याने उमेदवारांनी देव पाण्यात ठेवला आहे.
नमस्कार हो वकील साहेब.